हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे बुधवार, शुभ बुधवार. आणखीन बघा, सकाळी 7, 6:30 लवकर आवरले होते. आणखीन बघा, उजडलं पण नाही. 6 6:30 पण वाजत आले तरी पण उजडलं नाही आणखीन. बघा, सकाळचा वेळ आहे ही. सकाळी 5 वाजता उठलं, मग व्यायाम वगैरे केला, बाहेर जाऊन आलो. त्याच्यानंतर ब्रश हो, आता ब्रश वगैरे करायला पाणी ठेवलं आहे, गरम प्यायला पाणी ठेवलं आहे. सकाळी ब्रश केल्याच्यानंतर सकाळी सकाळी गरम पाणी पितो आम्ही, म्हणजे नॉर्मल, जास्त गरम पण नाही, जास्त हे पण नाही, चालतंय. मग तोंड धुवायला वगैरे गरम पाणी करून दिलं. झाली आहे माझी आंघोळ वगैरे. मग सकाळी 7 वाजता नळाला पाणी आलं होतं. मग पाणी भरत भरत स्वयंपाक पण चालू होता. स्वयंपाक आणि पाणी बघा, अशा प्रकारे पाणी भरते मी. नळाला येतं सकाळी पाणी आमच्या इकडे. मग घ्या सगळ्यांनी चहा. चहा घेतला का तुम्ही? बघा, आता 4 वाजता चहा. तुम्ही ज्यावेळेस व्हिडिओ बघसाल ना, त्यावेळेस चहा, 4चा चहा तुम्ही बनवून घेऊ शकता, आहे ना? बघा, चहा बिस्किट बनवलं आहे. आता निघाला आहे अनमोल. त्याची सकाळी 7ला शाळा असते. मग दिला अनमोलला पण, मी पण घेतलं. त्याने तसंच जाऊ नये म्हणून थोडं सकाळच्या वेळी त्यानं काही नाश्ता वगैरे करत नाही, तरी पण एखादी बिस्किट पुडा वगैरे दिला तर त्याने खाऊन जाते, चालतंय. आणि नंतर 10 वाजता इंटरेस्ट होते आणखीन त्याच्यामध्ये खाते त्यानं फार काही असं डबा वगैरे दिलेला. मग चला, त्याला गेल्याच्या नंतर माझं चालू होतं स्वयंपाक. मग घातलं आहे पालक वरण, तुरीचं वरण आणि बनवण्यापेक्षा म्हणलं पालक होती, पालक खोडून वगैरे घेतलेली आहे मस्त अशी धुवून आणि कापून कट करून घेतलेली आहे. टमाटे 2 आणि थोडेसे शेंगदाणे पण टाकते मी पालक वरणामध्ये. थोडी तुरीची डाळ आणि हरभऱ्याची थोडीशी डाळ टाकायची, खूप छान असं टेस्ट येते. बघा, सकाळचे 7 वाजले होते. मग आता इकडं स्वयंपाकावर पण लक्ष, इकडं पण लक्ष, पाणी पण सुटलेलं. पण नंतर म्हणलं चला आता अनमोलला बाय करावं. सकाळी 7 वाजता पाणी येतं आमच्या इकडे. निघाला आहे आता, तयार वगैरे झाला होता, आंघोळ झाली, जे नाश्ता झाला, नंतर निघाले. मग लगेच पाणी 7च्या टायमाला ह्यानं निघाल्याच्या नंतर पाणी आलं होतं. म्हणे यांनी परत पाईप दिला मला लावून, मोटर चालू केली, पाईप दिला आणि यांनी निघाले. चला म्हणलं आज थोडीशी याची पण शूट घ्यावी चाललेली. बघा कशी वाटलं आजचा ब्लॉग, कमेंट करा. निघाले आहेत दोघं पण आता, ह्याला सोडून आल्याच्या नंतर ह्यांनी पण तयार होतील, चालतंय. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल चॅनलवर तर, पहिली वेळेस आला असाल तर. मग लगेच ह्यांनी सोडून आल्याच्या नंतर म्हणलं थोडंसं पाणी भरा तुम्ही, आंघोळ वगैरे करून घ्या, मी लगेच वरणाला फोडणी टाकते. वरण भात पालकाचं, आणखीन भाकरी बनवल्या, जेवायला दिलं. अशा प्रकारे मस्त असं पालक वरण कोणाकोणाला आवडतं कमेंट करून जरूर सांगा. छान होतं पालक वरण अशा प्रकारे. घातलं आहे थोडंसं मीठ, थोडीशी हळद, लाल तिखट आणि मी शिजवताना थोडीशी हळद टाकते बरं. तुम्ही म्हणसाल असे कसं काय पिवळे दिसत आहे, तरी मी शिजवते वेळेस ज्यावेळेस तुरीची डाळ धुते, धुल्याच्यानंतर गरम पाण्यामध्ये जेव्हा टाकतो ना आपण, थोडीशी हळद टाकायची चिमूटभर, मस्त छान असं शिजतं वरण. बघा किती छान झालं आहे. अशा प्रकारे पण तुम्ही खाऊ शकता बरं, फोडणीच्या विना.
आणि फुन्नी दिल्यावरच लेकरं पण आवडीनं खातात. <laughs> बरोबर आहे. मग फुन्नीला घेतलं आहे लसूण, 2 ते 4 पाकळ्या घेतलेल्या आहेत. ते पण छान असं कट करून घेतलं आहे, म्हणजे ठेचून घेतलेलं आहे. पाणी गरम करून टाकून घेतलं. मग आता देत आहे फुन्नी. जास्त काही मी आज शेअर केलं नाही का, कारण थोडंफार काम एक्स्ट्रा होतं, त्यासाठी एवढंच आज शेअर केलेलं आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग प्लीज कमेंट करा, लाईक करा आणि तुम्ही भरभरून इतकं प्रेम देताना त्याच्यासाठी धन्यवाद. आणखीन अशा छान छान कमेंट करा आणि कोण कोण व्हिडिओ ब्लॉग बघितलं आणि पूर्ण ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद आणि कमेंट जरूर करा. घेतली आहे आता जिरे मोहरी टाकले, तेल पण टाकलं. आणखीन बघा बारीक करून घेतलेलं आहे टेचून लसूण. छान अशी मस्त फुन्नी अशी दिल्याच्यानंतर छान लागतं वरण. तसं पण छान लागतं, पण तो टेस्ट फुन्नी दिल्याच्यानंतर आणखीन अप्रतिम लागतं. बरोबर आहे. मस्त अशी बघा कडक फुन्नी बसलेली आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग प्लीज कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान असेच आपले रेसिपी, शिलाई ब्लॉग आणि ट्रॅव्हल ब्लॉग येतच असतात आणि मी डेली रुटीन टाकत असते. माझ्या चॅनलवर पहिली असेल तर सबस्क्राईब करा आणि बाय. काळजी घ्या, मस्त असं खात राहा.